ही फिजिकली फिट आहे असे वेगवेगळे आठ रिपोर्ट असताना मग ती नेमकी अठ्ठेचाळीस तास प्रवास केल्यानंतर तिथं पोचल्यावर अनफिट कशी झाली तिला मल्टिपल फ्रॅक्चर कसं झालं संधिवाद कसा आला या प्रश्नाचं उत्तर वनताराकडून शासनानं घ्यावं अशी मागणी केली महाराष्ट्र शासनाचे गडचिरोलीतील हत्ती संगोपन केंद्रातले काही हत्ती वनतारामध्ये आहेत ज्या पद्धतीने माधुरी हत्ती ही अतिशय हळूहळू सुधारते अशा पद्धतीनं आपल्या गडचिरोलीतील गेलेल्या हत्तींची अवस्था काय झाली याची चित्रपित वनतारा का प्रकाशित करत नाही दोन हजार तेवीस साली विट्याचा एक हत्ती मध्ये गेलेला आहे त्या हत्तीचे व्हिज्युअल्स काय येत नाहीत त्याची बातमी का बाहेर येत नाही असे अनेक प्रश्न आम्ही विचारले एकूणच वणतारा आणि पेटा हे दोन्ही संशयाच्या भवऱ्यात आहेत खुद्द उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा सांगितलं की माझी माहिती अशी आहे की तीन ते चार हत्ती मध्ये गेलेले आहेत पण ते आज हयात नाहीत मग याच कधीतरी याची माहिती घ्यावी लागेल एकूणच काहीतरी खोटा नाटा बनाव करून व्यवस्थेला विटीस धरून प्रशासनाला वाकवून न्याय व्यवस्थेची दिशाभूल करून अशा प्रकारचे महाराष्ट्रातले हे जे हत्ती नेले जात के आहेत केवळ महाराष्ट्रातले नाही सीमा भागातल्याही हत्तींच्या मग ते लागलेले आहेत त्यामुळे आमच्या धार्मिक परंपरा आमच्या सांस्कृतिक परंपरा सगळ्या मुडीत काढायचा उद्योग चालू आहे त्यामुळे शासन काय करणार आहे हा प्रश्न आम्ही विचारला त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की या माधुरी हत्तीच्या निमित्तानं पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशन मठाच्या माध्यमातून करण्यात यावं आणि महाराष्ट्र सरकार त्याला इंटरव्हेन्शन त्याच्यामध्ये पार्टी होईल इंटरव्हेन्शन पिटिशन दाखल करेल आणि ही सर्वसामान्य जनतेची जी काही जनभावना आहे ती महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही मांडू आणि यदा कदाचित हे जे पाळीव वाक्य आहेत वाक्य आहेत त्यांच्यासाठी उपचाराची त्यां, संवर्धनाची जबाबदारी राज्य सरकार घेईल परंतु न्याय प्रविष्ट बाब आहे आता न्यायालयाकडे पुन्हा मागून राज्य सरकार आणि मठ या निमित्तानं लढून आधीच्या हत्तीचं जा काय झालं याचीही चौकशी कोर्टामध्ये करू अशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे दुर्दैवानं जनता रस्त्यावर आल्यावर मग शासन जाग झालेलं आहे शासन आधी जाग व्हायला पाहिजे होत कारण राज्य शासनाचे हत्ती संगोमन केंद्रातले सुदृढ हत्ती आजारी आहेत असा बनाव करून नेलेले आहेत आणि माझी अशी माहिती आहे की त्या हत्तींची तब्येत सुद्धा आता फारशी चांगली नाही आहे एवढंच नव्हे त्रिपुरातून आसाम मधून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आस... हत्ती आलेले आहेत आणि तिथल्या प्राणी मित्रांनी रोहित चौधरी नावाच्या एका प्राणी मित्रानं एचपीसीएल ला सुद्धा काही प्रश्न केलेले आहेत की तुम्ही अशा प्रकारचे तुम्ही हत्ती नेले त्याचं काय झालं जवळ तीन हजार किलोमीटरचा प्रवास करून हे हत्ती अगदी नॉर्थ इस्ट म्हणजे हिमालयाच्या कुशीतून जा जामनगर सारख्या वाळवंटी प्रदेशामध्ये कसं काय नेऊ शकता आणि त्यावेळी एचपीसी त्याला कशी काय परवानगी देते असे प्रश्न उपस्थित केले आहेत पण त्या चौधरींच्या प्रश्नाला सुद्धा एचपीसी न कधीही उत्तर दिलं नाही एचपीसी हीच बोगस मुळात बोगस कमिटी आहे निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षाखालची आणि हे सगळे उद्योग करतायत असं आमचं स्पष्ट मत आहे या निमित्तानं ही सगळी चर्चा झाली पाहिजे एक तर पाच महिन्याची गरोदर असणारी सुद्धा तीन हजार किलोमीटर प्रवास करून आणण्यात आलेला आहे म्हणजे खऱ्या अर्थानं प्राण्यांचा छळ हे पेटा करत आहे प्राण्यांचा छळ हे वनतारा करत आहे आणि पाळीव हत्ती ज्यांनी श्रद्धेने पाळतात हत्तीला देव मानतात लोक त्यांच्यावर उनाकारण आळ घेतला जातो असं आमचं मत आहे